नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे नावडे येथे, जे आमचेच गाव आहे. मी दाखवू शकतो की खूप मोठी ट्राफिक इथे लागलेली आहे आणि दररोज अशी ट्राफिक असते. तुम्ही दुपारी बघू शकता, संध्याकाळी बघू शकता, तुम्हाला नेहमी म्हणजे दररोज ही ट्राफिक अशी पाहायला मिळेल. मी दाखवू शकतो की पूर्ण ब्रिजच्या लांब ते सिग्नलपर्यंत पूर्णपणे ट्रॅफिक जाम आहे आणि प्रवाशांची खूप काही त्रास सहन करावा लागत आहे. आणि त्याचप्रमाणे मी दाखवू शकतो ते रॉ रॉंग साईडहून येणाऱ्या गाड्यांचे प्रमाण भरपूर प्रमाणात वाढलेले आहे इथे. मी दाखवू शकतो, हे बघा किती रॉंग साईडहून गाड्या येतात. आपल्या जीवाशी आणि पॅसेंजरच्या जीवाशी नक्कीच जीवाशी खेळल्यासारखं होत आहे इथे. बघा, मी ट्रॅफिक दाखवतो की किती स्लो ट्रॅफिक हे एकदम चालू आहे आणि एकदम हलक्या प्रमाणात चालू आहे. कारण ज्या मुं मुंब्र्यावरून ज्या गाड्या येतात त्या डायरेक्ट इथे तलोजा क्रॉस झाला त्यांना हा ब्रिज सिग्नल लागतो. त्याच्यामुळे ते इथं भरपूर प्रमाणात त्यांचे सिग्नल असल्यामुळं त्यांनाही मोठ्या गाड्या असल्यामुळे थांबावं लागतं. आणि जे लोकल जिथे राहणाऱ्या जे जाणाऱ्या गाड्या आहेत त्या या रॉंग साईडहून जातात. बघू दाखवू शकतो, बघा किती प्रमाणात आहे. तर माझी प्रशासनाला आणि ट्रॅफिक पोलिसांनाही विनंती आहे की नक्कीच याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना करा की जेणेकरून प्रवाशांचे जीवाशी नुकसान होणार नाही किंवा ॲक्सिडेंटचे प्रमाणही कमी होतील. कालही मी बघितलं दाख की ॲक्सिडेंट इथे खूप ॲक्सिडेंट झालेला होता एक, पण दुर्दैवाने कोणी जीवितहानी झाली नाही. तर नक्की याच्यावरती उपाययोजना झाली पाहिजे आणि ट्रॅफिकची समस्या दूर झाली पाहिजे. आणि.